हे सँडविच जर तुम्ही कुणाला खायला घातलं तर कुणाला कळणारच नाही हे सँडविच तुम्ही घरी बनवले. अगदी विकतच्या सारखं परफेक्ट असं क्लब सँडविच कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत. बाहेरून क्रिस्पी आणि आतून मात्र प्रत्येक लेअरला फ्लेवर्सचा बॉम्ब फुटणार आहे. हो, म्हणूनच याला क्लब सँडविच म्हणलं जातं, कारण प्रत्येक लेअरमध्ये वेगवेगळे फ्लेवर यात घातले जातात. आज आपण डबल लेअरमध्ये हे क्लब सँडविच करणार आहोत. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे या चॅनलवरची एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही.
सँडविच.
बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण जिऱ्याची पूड करून घेणार आहोत. त्यासाठी जिरं पॅनमध्ये छान दोन मिनिटं खमंग भाजून घ्यायचं आणि मिक्सरला अगदी फाईन बारीक अशी याची पूड करून घ्यायची. या जिरे पूडमुळे आपल्या सँडविचला खूप छान चव येते, त्यामुळे नेहमी सँडविच बनवताना फ्रेश जिऱ्याची पूड करून घ्या. जिरं छान खमंग भाजा आणि त्याची मिक्सरला छान बारीक पूड करा. आता जिरे पूड करून झाली, त्यानंतर घेऊयात आपली स्पेशल हिरवी चटणी करण्या करायला. त्यासाठी हिरवी मिरची, आलं, पुदिना आणि कोथिंबीर घेतले.
कोथिंबिरीच्या निम्म्या प्रमाणामध्ये पुदिना घेतलाय.
कारण पुदिन्याचा फ्लेवर खूप उग्र असतो, तो खूप जास्त होऊ नये म्हणून कोथिंबीर जास्त, त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये पुदिना, त्यानंतर हिरवी मिरची आणि आलं. मिरची इथे मी पाच मिरच्या घेतल्यात. एक वाटीभर हिरवी मिरचीची चटणी होणार आहे, त्यासाठी पाच ते सहा हिरवी मिरच्या परफेक्ट आहेत. त्याचबरोबर घातली भाजलेली हरभरा डाळ साधारण चार चमचे, एक ते दीड चमचे जिरे आणि चवीप्रमाणे मीठ. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये घालायची आहे ते म्हणजे दोन बर्फाचे खडे. बर्फाचे खडे घातल्यामुळे आपली पुदिना चटणी अतिशय हिरवीगार अशी राहते, अजिबातही ती काळी पडत नाही. कारण मिक्सरला आपण ज्यावेळेला हे सगळं मिश्रण फिरवत असतो, चटणी करत असतो, त्यावेळेला मिक्सरच्या टेम्परेचरमुळं भांडं गरम होतं आणि त्यानंतर चटणी आपली काळी पडते. परंतु हिर बर्फ घातल्यामुळे चटणी अजिबातही काळी पडत नाही. सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्यायचं, त्यानंतर एक कपभर पाणी आणि एक दोन चमचे तेल घालायचं. तेल घातल्यामुळे चटणीला अजिबातही पाणी सुटत नाही आणि एकसंध अशी आपली चटणी राहते. तुम्ही बघू शकता किती फाईन वाटून घेतली, अजिबातही दरदरीत ठेवायची नाही, छान बारीक अशी वाटून सगळी चटणी वाटीमध्ये काढून घेऊयात.
चला आता ही घ्यायची.
चटणी तयार आहे, जिरापूड तयार आहे. आता घेऊयात पुढची तयारी करायला. ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी तयार झाल्यात. आता कांदा मी बारीक छान चिरून ठेवलाय, शिमला मिरची, टोमॅटो आणि काकडी या तीन गोष्टी मी इथे घेतल्यात. तुम्ही तुमच्याकडे असेल त्या भाज्या घालू शकता, गाजर घालू शकता, कोबी घालू शकता. हे क्लब सँडविच असं आहे की यामध्ये तुम्ही तुमच्या हव्या त्या आवडीच्या भाज्या घालू शकता, पनीर घालू शकता, तुम्हाला हव्या त्या भाज्या घालून छानपैकी याला फ्लेवरफुल बनवू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा, प्रत्येक भाजी चिरताना प्रत्येकाचं स्ट्रक्चर हे सेम असलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही क्लब सँडविच खाता त्यावेळेला खाताना प्रत्येकाचं स्ट्रक्चर अगदी सेम लागतं आणि खायलाही चव छान येते. जेव्हा कधी आपल्याला भूक लागलेली असते परंतु चपाती भाजी बनवायचा कंटाळा आला असेल त्यावेळेला तुम्ही हे क्लब सँडविच आवर्जून बनवू शकता, कारण एका सँडविचमध्ये सुद्धा पोट भरतं, इतकं हेवी सँडविच होऊन जातं. चला तर सगळ्या भाज्या चिरून घेतल्यात, सगळ्या भाज्या बाउलमध्ये काढल्यात. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदाही घालून घेतलाय. सगळ्या भाज्या कांदा छान मिक्स करून घ्यायचे. आता याला छानपैकी सीझनिंग करून घेऊयात.
त्यासाठी सगळ्यात आधी एक ते दीड चमचा काळी मिरपूड घालून घ्यायची. भाज्यांची क्वांटिटी जेवढी आहे त्याप्रमाणे काळी मिरपूड घाला. त्यानंतर एक ते दीड चमचा चिली फ्लेक्स घालून घेतल्यात आणि अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ खूप जास्त घालायचं नाही, कारण नंतर यामध्ये आपण चीज, मेयोनीज, सॉसेस लावणार आहोत, त्या सगळ्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं. चला, सगळ्या भाज्या ह्या सीझनिंगमध्ये मिक्स झाल्यात. आता यातल्या निम्म्या भाज्या मी काढून घेते, कारण आपल्याला यामध्ये घालायचं आहे मेयोनीज. त्यामुळे सगळ्या भाज्यांमध्ये मेयोनीज न घालता एका लेअरमध्ये मध्ये मेयोनीज घातलेला लेअर भाज्यांचा लेअर ठेवणार आहे आणि दुसऱ्या लेअरमध्ये मेयोनीज न घातलेला भाज्यांचा लेअर ठेवायचा आहे. त्यामुळे निम्म्या भाज्यांमध्ये मेयोनीज घालून घ्यायचं आणि मेयोनीज छानपैकी मिक्स करून घ्यायची.
चला आता सँडविच.
सगळी पूर्वतयारी झाली आहे. आता वळूयात आपल्या लेअरिंगकडे. हे लेअरिंग करताना खूप छान पद्धतीने आपण करणार आहोत, त्यामुळे प्रत्येक लेअरला सुंदर असे फ्लेवर आपल्याला खायला मिळणार आहेत. त्यासाठी केलेली सगळ्यात आधी हिरवी चटणी पहिल्यांदा ब्रेड स्लाइसला लावून घ्यायची. इथे मी जम्बो ब्रेड घेतलाय, त्यामुळे स्लाइस बऱ्यापैकी मोठी आहे. या साईजचा जर तुम्ही ब्रेड सँडविच केला तर एका सँडविचमध्ये आरामात पोट भरतं, इतकं हेवी हे सँडविच होऊन जातं. आता हिरवी चटणी एकसारखी अशी लावून घ्यायची. एखाद्या स्पॅच्युल्याच्या किंवा असा अशा पद्धतीचा स्पॅच्युला नसेल तर सरळ चाकूच्या सहाय्याने तुम्ही हिरवी चटणी एकसारखी अशी लावू शकता. फक्त आपल्या चटणीचं स्ट्रक्चर हे दाटसर ठेवायचं आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक रेसिपीमध्ये हिरव्या चटणीचं स्ट्रक्चर हे वेगवेगळं राहतं. ज्यावेळेला आपण चाट ब-, चाट बनवतो, चाटच्या प्रत्येक रेसिपीला हिरवी चटणी ही पातळसर लागते, परंतु सँडविचसाठी चटणी नेहमी घट्टसर दाटसरच हवी आहे. तशी चटणी असेल तरच ती आपल्या सँडविचच्या स्लाइसला लावता येते, ब्रेड स्लाइसला लावता येते. हिरवी चटणी लावून झाली की त्यावरती मेयोनीज घातलेलं भाज्यांचं मिश्रण घालून घ्यायचं, वरून छानपैकी जिरेपूड भुरभुरायची आणि आता दुसऱ्या ब्रेड स्लाइसला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा. टोमॅटो सॉस छानपैकी एकसारखा असा पसरून घ्यायचा. तुम्हाला जाणवत असेल खाली हिरव्या चटणीचा तिखटपणा, मध्ये सुंदर असा मेयोनीजचा आणि भाज्यांचा लेअर आणि त्यानंतर टोमॅटो केचपचा गोडपणा, इतकं सुंदर असं हे कॉम्बिनेशन होऊन जातं. आणि त्यानंतर आता सेकंड लेअर करायला घेतोय. सेकंड लेअर करताना ब्रेड स्लाइसला खालच्या बाजूने टोमॅटो सॉस आहे, त्यामुळे वरच्या बाजूने परत एकदा हिरवी चटणी लावून घ्यायची आणि त्यानंतर उकडलेला बटाटा अशा पद्धतीने स्लाइस करून ठेवायचा. स्लाइस केलेल्या या बटाट्याचा छान एकसारखा असा लेअर द्यायचा आणि त्यानंतर आपण यावरती ठेवणार आहोत मेयोनीज न घातलेला भाज्यांचा लेअर. छान एकसारखा असं बटाट्याचे स्लाइस ठेवून झालेत. आता वरून परत एकदा छान जिरेपूड घालूयात, म्हणजे याला छान सीझनिंग मिळेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरही घालू शकता, परंतु हिरव्या चटणीमध्ये तिखटपणा मिरचीचा आहे, त्यामुळे मी आता घातले नाहीये. त्यानंतर भाज्यांचा लेअर घालून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवं तेवढं चीज घालून घ्या.
आणि वरून
इथं माझ्याकडे ग्रेटेड चीज होतं, ते मी छानपैकी घालून घेते. तुमच्याकडे चीज स्लाइस असेल तर ती अख्खी स्लाइस यावरती ठेवून द्या. खाली छानपैकी मेयोनीजचा फ्लेवर, वरती चीजचा फ्लेवर, मध्ये सगळ्या भाज्या, भाज्यांमध्ये देखील छान असं सीझनिंग, हिरवी चटणी, टोमॅटो सॉस, किती छान कॉम्बिनेशन आहे हे. प-, प्रत्येक घासामध्ये तुम्हाला पार्टीचा फील येणार हे मात्र नक्की. त्यामुळे हे क्लब सँडविच एकदा नक्की करून बघा, इतकं टेस्टी होतं. तुम्ही इथून पुढे साधं सँडविच चला आता चीजवरती परत एकदा जिरेपूड भुरभुरून घेतले आणि टोमॅटो सॉसचा लेअर छानपैकी उलटा ठेवून घेतलाय.
करणारच नाही.
आता वरची जी ब्रेड स्लाइस आहे त्यावरती भरपूर असं बटर लावून घ्यायचं. आपण आतमध्ये कोणत्याही ब्रेडला बटर लावलं नव्हतं, मी फक्त वरती आणि सगळ्यात शेवटची खालची जी लेअर आहे त्या दोन्ही लेअरला बटर लावून घेणार आहे.
सुरुवातीला
वरच्या बाजूने बटर लावून छान एकसारखं असं स्प्रेड करून घ्यायचं. तवा छानपैकी मी गरम करून घेतलाय. आता ब्रेड छानपैकी आपण शेकायला ठेवूयात आणि नंतर दुसऱ्या बाजूने बटर लावून घेणार आहोत. इथे मी दोन सँडविच करून घेतलेत. आता तव्यावरती छानपैकी हे दोन्ही बाजूनी खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत. बटर लावलेली बाजू तव्यावरती खाली करायची आणि ज्या बाजूला बटर लावलं नाहीये ती बाजू वरती करायची. तवा छानपैकी गरम करून घेतलाय. तर यावरती जे, ज्या बाजूने बटर लावलं नाहीये तीही बाजू छानपैकी बटरने एकसारखी अशी ग्रीस करून घ्यायची. आणि तवा माझा इथे मोठा आहे त्यामुळे एका वेळेस दोन बटर दोन सँडविचेस मी भाजू शकते. जर तुमचा लहान असेल तवा तर मात्र तुम्ही एका वेळेस एकच सँडविच भाजा, कारण सँडविचची साईज मोठी आहे, त्याचबरोबर आपण डबल लेअरमध्ये केले त्यामुळे ते पलटी करताना सुद्धा अगदी आरामात पलटी करा. एखादा जो काही तुम्ही स्पॅच्युला तुम्ही चमचा वापरणार आहात तो देखील पसरत ठेवा, म्हणजे छानपैकी आपल्या ब्रेडला सँडविचला ते बॅलन्स करू शकते. आणि दुसऱ्या बाजूने हात लावूनच पलटी करा, नाहीतर तुमचे लेयर्स उघडू शकताय. चला आता दुसरंही ब्रेड अशाच पद्धतीने दोन्ही बाजूनी छान भरपूर ब्रेड लावून खमंग असं भाजून घेते. तवा इतका सुंदर आहे, हा डोश्याचा तवा आहे, परंतु यावरती सँडविच खूप छान भाजले जातात. तुमच्याकडे जर सँडविच मेकर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही आरामात सँडविच हे भाजू शकता, टोस्ट करू शकता. खालच्या बाजूनेही मी एकदा चेक करते सँडविच कितपत भाजले ते, कारण दोन्ही बाजूनी छान एकसारखं असं मला ह्याला भाजून घ्यायचंय. आता तव्यावर भाजताना गॅसची हीट मध्ये जास्त असते त्यामुळे मध्ये लगेचच सँडविच आपलं करपू शकते, त्यामुळे सँडविच भाजताना अगदी एकसारखं गोल फिरवत फिरवत भाजून घ्या. चला सुंदर असे दोन्ही सँडविचेस खमंग असे भाजले गेलेत. आता एक सँडविच काढून घेतले, दुसरंही असंच काढून घेते. तुम्ही बघू शकता लेयर्स हे किती एकसारखे असे राहिलेत आणि सँडविच दिसायला किती मोठं अगदी जम्बो सँडविच दिसतंय. बाहेर कॅफेमध्ये भेटतं अगदी तसंच्या तसं सँडविच आपण घरच्या घरी अतिशय सोप्या सुटसुटीत पद्धतीने आणि तेही घरच्या उपलब्ध साहित्यांमध्ये केले. हे सँडविच करायला झटपट, चवीला अतिशय टेस्टी, परंतु तेवढंच आपल्या शरीरासाठी हेल्दी आहे, कारण भरपूर भाज्या आपण यामध्ये वापरल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करा, नको असेल त्या स्किप करा. मुलांसाठी तर ही सँडविच म्हणजे अगदी परफेक्ट अशी मेजवानी आणि पार्टी असणार आहे.
कसं वाटलं?
आजचा हा क्लब सँडविचचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशा चविष्ट रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला आपल्या लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही.
भेटूया.
पुन्हा एकदा अशाच चविष्ट रेसिपी सोबत. धन्यवाद.